श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व माता भगिनींना मकर संक्रांतीच्या खूप खूप सुगे शुभेच्छा. ही संक्रांत तुमच्या आयुष्यात सुख, समाधान, शांती घेऊन येऊ आणि तुमच्या सर्व चांगल्या इच्छा swamiaai लवकर पूर्ण करो ही swamiaai चरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या एका सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न लावता आपल्या एका सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी जे काही बोलणार आहे ते स्वामींनी स्वतः सांगितलेलं आहे, त्यांच्या चरित्रामध्ये त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे, ते मी आज बोलणार आहे. आणि स्वामी जे काही आहे बोल माझ्या मुखातून येणार आहे ते स्वामी माझ्या मुखातून बोलून घेणार आहे. मी काहीच करणार नाही, मी काहीच बोलणार नाही, स्वामी स्वतः बोलणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण तुम्ही बघा. बघा तुमच्या जीवनात म्हणजे तुम्हाला त्यातून काहीतरी शिकायला भेटणार आहे. तर बघा, स्वामी त्यांच्या चरित्रात सांगितलं आहे, मी आहे स्वामी भक्त, मिरू नये लोकात, तयाचा भक्तीचा व्यर्थ, दंभ भक्ती तयाची. बघा, स्वामींनी किती स्पष्ट सांगितलेलं आहे की जर तुम्ही जर लोकांमध्ये मिरवत असाल की तुम्ही स्वामींचे एवढं केलं, असं केलं, तसं केलं, मी खूप मोठा भक्त आहे, हे आहे, ते आहे, तर तुमचं सर्व व्यर्थ आहे, तुमची भक्ती सर्व व्यर्थ गेलेली आहे. हे स्वामींनी स्पष्ट सांगितलेलं आहे. लोकांमध्ये तुम्हाला मिरवायचं नाही की मी केलं. तुम्ही तुमच्या वाक्यामध्ये असं आलं की मी स्वामींचे एकशे आठ गुरुवार करत आहे, एकशे आठ पारायण करत आहे, तर तुमचं सर्व व्यर्थ आहे. तुम्हाला जर स्वामी दुसऱ्यांना पटवून सांगायचे आहे, तुमचा अनुभव त्यांना सांगायचा आहे, स्वामींना विषय त्यांची सेवा करण्यासाठी सांगायचं आहे, तुमचे अनुभव सांगायचे आहे, तुम्हाला तर काय करायचं आहे, तर तुम्हाला करायचं आहे की असं सांगायचं आहे, तुमचे वाक्य तुम्हाला बदलायचे आहे. तर तुम्हाला असं सांगायचं आहे की स्वामींनी माझ्याकडनं एकशे आठ स्वामी चरित्र पारायण करून घेतले, त्यातून मला अशी दिव्य प्रचिती आली, असा असा माझा मला अनुभव दिला, असं तुम्हाला लोकांना सांगायचं आहे. तुमच्या वाक्यात तुम्हाला मी येऊ द्यायचं नाही. जेव्हा तुमच्या वाक्यात मी येतो त्यावेळेस तुमच्या याच्यात अहंकार उत्पन्न होत असतो. हा अहंकार आपल्याला उत्पन्न होऊ द्यायचा नाही. आपल्याला झिरो झिरो राहायचं आहे. झिरो राहून महाराजांची सेवा करायची आहे. झिरो म्हणजे काय, तर तुमच्यातले जे षडरूपी आहे त्यांना जागं न करता महाराजांच्या चरणी लीन राहायचं आहे. शून्याला खूप किंमत आहे. एक पुढे जर शून्य वाढवत गेले तर त्याची किंमत वाढत जाते, त्याचप्रमाणे तुमची पण वाढत जाणार आहे. बघा, अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. आणि स्वामींनी अजून एक सांगितलं आहे ते म्हणजे की जो प्रसंगी मानस पूजा करता तो प्रिय होय मजला. म्हणजे जो प्रसंग तुमच्यावर एखादं संकट आलंय, तुम्ही कधीही स्वामींची सेवा केलेली नाही, पण तुम्ही जर त्यांना अंतकरणापासून हाक मारत आहात की स्व म्हणजे काहीतरी, तर ती तुमची पूजा लगेच स्वीकारतात. आणि भावे पुत्र पर पत्र अर्पिता समाधान स्वामी ते, म्हणजे पुष्प फूल जरी स्वामींना अर्पवलं तरी स्वामींना प्रिय प्रीतीने आणि श्रद्धेने अर्पायचं आहे. त्यामुळे स्वामींना समाधान वाटणार आहे. तुम्हाला त्यांना पंचपक्वान्न नको आहे, म्हणजे हाव ढेव नको आहे, दुसरं तुम्हाला चांगलं म्हणतील यासाठी तुम्ही करत असाल तर तुमचं सगळं व्यर्थ आहे.
दुस दुसरी गोष्ट म्हणजे बघा, स्वामींनी हे पण सांगितलं आहे की म्हणजे श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपा अहोरात्र तेने सर्वार्थ पाविजे. बघा स्वामींनी किती स्वा स्वा बघा स्वामी चरित्र हा ग्रंथ दिसायला खूप छोटा आहे पण समजायला खूप अवघड आहे बरं का. हे कधी पण ध्यान लक्षात असू द्या की खूप समजायला अवघड आहे. क रोज रोज का वाचायचं आहे की ते आपल्या जीवनात त्याचं अंमलबजावणी करायची आहे, त्याचं जीवनात आपल्याला त्याचं आणायचं आहे, आपल्या जीवनात त्याचं ल पात्र, त्यातले स्वामींनी कोणत्या पात्राला जवळ घेतलं, कोणत्या पात्राला लांब केलं, स्वामींनी काय केलं, हे सगळं त्याचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. बघा स्वामींनी सर्वांना लांब केलेलं आहे, फक्त एकच व्यक्तीला आपल्या शेवटपर्यंत जवळ ठेवला आहे, ते म्हणजे बाळ आप्पा. त्यांनी निष्काम भक्ती केली आहे, निष्काम भावनेने स्वामींची मरेपर्यंत सेवा केली आहे, त्यामुळे स्वामींनी त्यांना जवळ ठेवलं आहे. आपल्याला असंच बनायचं आहे. महाराजांनी त्यातून आपल्याला सांगितलं आहे, चरित्रातून खूप खूप शिकण्यासारखं आहे. आपल्याला तुम्हाला नाही जमत ना वाचायला, नाही जमत ना करायला, तर त्यांनी तो पण सांगितलं आहे श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्हाला रात्रंदिवस जमायचा जपायचा आहे, प्रीतीने जपायचा आहे, श्रद्धेने जपायचा आहे. हे महाराजांनी स्वतः सांगितलेलं आहे. तुम्हाला न मागता स्वामी खूप काही देणार आहे, पण तुम्हाला स्वामींना आपल्यामध्ये इतकं रुजवायचं आहे, तुमच्या शरीरातल्या पूर्ण नसा नसात स्वामींना रुजवायचंच आहे. एक जरी थेंब तुमचा रक्ताचा खाली पडला त्यातून सुद्धा श्री स्वामी समर्थ हा शब्द बाहेर निघाला पाहिजे. खाता पिता उठता बसता बोलता काहीही करता मनात फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ एवढंच चालू रा असलं पाहिजे. महाराजांचा जप हा कंटिन्यू चालू राहिला पाहिजे, त्याने तुम्हाला सर्व काही मिळणार आहे. असं नाही की स्वामींचं हेच करावं लागेल तेच करावं लागेल, तर नाही. स्वामींनी सांगितलं आहे की तुम्ही हे करा तरी तुम्हाला खूप काही मिळणार आहे. फक्त जे करायचं ते श्रद्धेने भावने करा आणि स्वतःमध्ये मी येऊ देऊ नका. हा मी आपल्याला काढून टाकायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल, आपल्या चॅनलवर असेच स्वामींचे नवीन नवीन व्हिडिओ मी रोज टाकत असते. तुम्हाला जर अशीच स्वामीविषयी माहिती आवडत असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आजचा झालेली सेवा महाराजांच्या चरणी इथेच रुजू करते आणि पुन्हा भेटूया अशा एका सुंदर व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.